संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोटमध्ये शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी शाईफेक करत काळं फासलंय. छत्रपती संभाजी महाराज आणि स्वामी समर्थ यांचा एकेरी उल्लेख हा आरोप करत हा प्रकार केलाय. गायकवाड यांनी यामागे षडयंत्र असल्याचा दावा करत मुख्यमंत्री आणि पोलिसांवर प्रश्न उपस्थित केले.
अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी शाईफेक करत काळं फासलं. फत्तेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या कार्यक्रमात सत्कारादरम्यान ही घटना घडली. शिवधर्म फाउंडेशनने गायकवाड यांच्यावर छत्रपती संभाजी महाराज आणि स्वामी समर्थ यांचा एकेरी उल्लेख केल्याचा आरोप केला आहे. यापूर्वीही फाउंडेशनने संभाजी ब्रिगेड विरोधात उपोषण केलं होतं. गायकवाड यांनी या हल्ल्याला षडयंत्र ठरवत सत्ताधारी आणि पोलीस यंत्रणेवर जाणीवपूर्वक दुर्लक्षाचा आरोप केला. ते म्हणाले, पुरोगामी विचारांचे कार्यकर्ते असुरक्षित असून हे शेवटाची सुरुवात आहे. गायकवाड यांनी संभाजी ब्रिगेडचा समता आणि बंधुत्वाचा विचार पुढे सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला. दरम्यान या घटनेमुळे अक्कलकोटमध्ये तणावपूर्ण वातावरण आहे. मात्र गायकवाड यांनी या प्रकाराचा निषेध केला नाही, उलट आणखी ताकदीने लढण्याचा निश्चय केला आहे.
होत असं वाटतं या सगळ्या संशयामध्ये.
नाही, माझ्या हत्येचाच कट केला गेला होता. माझ्यावर तशा प्रकारचा हल्ला झालेला आहे. माझे कार्यकर्ते संभाजी ब्रिगेडचे संभाजी भोसले असतील आणि त्यांचे सगळे सहकारी यांच्यामुळे मी आज जिवंत आहे, अन्यथा माझ्यावर जीवितावर हल्ला झाला होता आणि याला पूर्णपणे सरकार जबाबदार आहे.
दादा, तुम्ही तांत्रिक अडचण सांगितली, तांत्रिक
नाही, आता कुटुंब बरोबर असलं काय, गौरी लंकेश तर स्त्रीच होती ना. तर जी विचारधाराची लढाई आहे ती संपूर्णपणे समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्य आणि मानवतेची लढाई आहे. या देशामधले सगळे धर्म जाती समान आहे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे, ही आमची विचारधारा आहे. शिवराय फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा मांडत असताना कुणाला जर ते आवडत नसेल तर मला हा काही जो झालेला हल्ला आहे हा काही सोपा नाही, याच्या मागे मोठा कट आहे. सरकारने ते उघडं करावं आणि याची संपूर्णपणे जबाबदारी गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांवर येते असं माझं म्हणणं आहे.
जे काटे आहेत ते भाजपचे पदाधिकारी आहेत, अशा पद्धतीचं देखील आता सोशल मीडियावर चर्चा सुरू आहे.
निश्चितच ते संभाजी ब्रिगेडच्यावर ज्यावेळेस हल्ला करतात त्यावेळेस ते विरुद्ध विचारसरणीचे आहेत हे निश्चित आहे. ते भाजपचे कार्यकर्ते आहेत, ते शिवधर्म प्रतिष्ठानच्या नावाने काम करतात. त्यांचं आमचं दोन वेळा संभाषण झालं. त्यांचा आग्रह होता की छत्रपती संभाजी ब्रिगेड असं नाव करा. तांत्रिक अडचण अशी आहे की सचिन कांबळे यांनी संभाजी ब्रिगेड ही जी संघटना आहे तिच्या पुढे छत्रपती संभाजी ब्रिगेड नावाने ऑलरेडी मुंबईमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि धर्मदाय आयुक्ताकडं नाव बदल करण्यासाठी आपण आग्रह धरला तर पहिली ती संघटना एक तर ती रद्द केली पाहिजे किंवा त्या संघटनेबरोबर आपण सामावून घेतलं पाहिजे. धर्मदाय आयुक्ताने कायदेशीर मार्गाने संभाजी ब्रिगेडला मान्यता दिलेली आहे. पुण्याच्या धर्मदाय आयुक्ताकडे त्याची नोंद आहे. कायदेशीर बाब होती, आमचं त्यांच्याशी संभाषण चालू होतं, परंतु त्यांचा अग्रेसिव्हपणा हा काय फक्त छत्रपती संभाजी ब्रिगेड नाव करण्यामुळं किंवा संभाजी ब्रिगेड याच्यामुळे संभाजीराजेंचा अपमान होतो ही गोष्ट खरी नाहीये. स्वराज्य रक्षक संभाजीराजे ही सिरियल काढली त्यावेळेस पण अनेक लोकांनी अशी मागणी केली की छत्रपती नाव लावा, परंतु 20 सिरियल ऑलरेडी रजिस्टर्ड होत्या आणि ज्यांनी ज्यांनी लेखक आणि डायरेक्टरनी ती रजिस्टर केले ते मान्य करत नव्हते. डॉक्टर अमोल कोल्हे आणि आम्ही संभाजीराजेंचा खरा इतिहास पूर्ण समाजाला दाखवला, बहुजन समाजाला या देशाने महाराष्ट्राने बघितला. त्यावेळेस सुद्धा अशा अनेक धमक्या आल्या होत्या की त्याचं नाव छत्रपती संभाजी महाराज सिरियल करा, म्हणजे ती सिरियल होती अमोल कोल्हेंची. तर अशा प्रकारचा जो काही संघर्ष आहे, मूळ माझ्यावर जो हल्ला झाला किंवा ते वंगण तेल टाकण्यात आलं किंवा मला माझ्या जीविताला धोका झाला, तर याच्या मागे एक विचारसरणीची लढाई आहे. तुम्हाला माहित आहे की महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये कुणाची सत्ता आहे. आज अनेक गोष्टी घडत आहे, तुम्हाला अनेक प्रकारच्या घटना बघायला मिळतात. कधी ईडीच्या माध्यमातून लोकांना अडकवलं जातं, SITच्या माध्यमातून, इन्कम टॅक्सच्या माध्यमातून. मी एक फाटका सामाजिक कार्यकर्ता आहे.